युक्रेनचा रशियाच्या चार हवाई तळांवर ड्रोन हल्ला, चाळीसहून अधिक रशियन फायटर विमानांचं नुकसान. ड्रोन हल्ल्यानंतर युक्रेनचा दावा. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीसच्या तारखा जाहीर. कुंभमेळा पर्व एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार. चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार. ठाकरेंचं संपूर्ण सरकार घोटाळेबाज होतं, चंद्रशेखर बावनकुळेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एकत्र यावे, दिवा शहरामध्ये लागले ठाकरे बंधूंचे बॅनर. महाळुंगे पोलिसांकडून हगवणे कुटुंबाची जेसीबी जप्त. प्रशांत येळवंडेच्या फसवणूक प्रकरणी पोलिसांची कारवाई. बीडमधील टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात, हातातोंडाशी आलेला घास मातीमोल, महिला शेतकऱ्यांनी फोडला टाहो. मुसळधार पावसामुळे भाजीपाला महागला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पालकचे दर गगनाला भिडले. ठाण्यामध्ये इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीचा स्फोट, स्फोटात तीन महिला जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. एसटीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळा, विविध योजनांचा शुभारंभ.